पुष्पाणी पूजा करतील मोमबत्ती दुःख दीप देऊन या ठिकाणी बुद्धाच्या विचाराचा सन्मान करीत आहेत खासदार श्रीकांती शिंदेजी दीप प्रज्वलन करून तथागत बुद्धांचं स्मरण बुद्धाचे आशीर्वाद तथागत भगवान बुद्धांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो दीप प्रज्वलन होईल माननीय खासदार महोदय आजच्या कार्यक्रमासाठी खास करून अनिल कुमार कुमारजी गायकवाड जी लोंडे यांनी पुढाकार घेऊन भिक्खू संघाला ससन्मानपूर्वक वर्षा बनल्यावर निमंत्रित केलेलं आहे निश्चितपणाने तथागत बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी हा जोडा फिरत्म नमो भगवतो بود but they यो पाहुनयो दाख्थि नईयो अंजलिगर लईयो अनुतरं उन्यां जेतां रोकसाराती वन्ना गंद गुनो पेतां जेतां Satsang तेनोपसङ्गमे उपसङ्गमयित्वा भगवन्तम् अभिवादेत्वा एकमन्तं गृ एकमन्तं त्रिता देवता भगवन्त ो च सुसेखितो सुभाषिता च या वा एतं मङ्गलमुत्तमम् उपथानम् पुत्रधारसङ्गभोनाकुलाशकं मन्ताय र्यन्त यातकानन्त सङ्गमो अनवजानि कम्मानि एतम् मङ्गलमूत्तम आरति वीरति पापामजपाना संयमो अपमादोचभं मे सुम् मङ्गलमूर्त मङ्गलभूतमङ्गेकादिशाधिका सपक सोतिग वचनाचा पाठ करून माननीय आपण बस मुख्यमंत्री महोदयांसाठी भविष्यासाठी आरोग्यासाठी शक्ती प्राप्त होण्यासाठी भविष्यामध्ये अधिक काम करण्याची ऊर्जा प्राप्त होण्यासाठी त्यांना बल मिळण्यासाठी बुद्ध वचनाचा पाठ भिक्खू संघाने इथे केलेला आहे किंवा यानंतर सन्माननीय शिंदे परिवाराकडून भिक्खू संघाला चिवरदान होईल मी माननीय मुख्यमंत्री महोदय खासदार श्रीकांतजी शिंदे अनिल कुमारजी गायकवाड राहुलजी ढो दो, ढोले लोंडे आणि सर्व परिवारातील सदस्यांना सूचना आहे की त्यांनी भिक्खूर संघाला ससन्मानपूर्वक चिवरदान करावं ही चिवराची परंपरा अनेक वर्षापासून आपल्या देशातील बुद्धांच्या त्यागाचं प्रतीक आहे शिलाचं प्रतीक आहे चारित्र्याचं प्रतीक आहे ज्ञानाचं प्रतीक आहे किंवा आदरणीय सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना सूचना आहे की त्यांनी या निमित्ताने आपलं मनोगत व्यक्त करा। संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकरुणी तथागत भगवान गौतम बुद्धांना मी कोटी कोटी वंदन करतो शिका संघटित वा संघर्ष करा असा संदेश देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन आज या वर्षा निवासस्थानी उपस्थित सर्व आदरणीय भंतेजींचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आज या आपल्या उपस्थितांच्या उपस्थितीने वर्षा या निवस निवासस्थानी प्रेमाचा आणि आपल्या आशीर्वादाचा वर्षाव झाला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही गेले दोन वर्ष तरी मी सी एम म्हणून काम करत असलो तर लोक म्हणतात सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर मी म्हणतो सीएम म्हणजे कॉमन मॅन आणि सामान्य माणसाच्या या वर्षा निवासस्थानी तुमच्यासारखे सर्व सर्व असामान्य भनते जी उपस्थित झालेले आहेत हे माझं मी भाग्य समजतो आणि मी मनापासून आपलं स्वागत करत असताना आपल्या सर्वांना धन्यवाद देतो खरं म्हणजे आज जगात अनेक ठिकाणी संघर्ष युद्ध सुरू आहे परंतु खरं सांगायचं सा म्हटलं तर आज जगा जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज नाही आणि हे आपण सगळ्यांनी आचरणात आणलं तर फार समाज आपला देश आपलं राज्य सुखी झाल्याशिवाय राहणार नाही आज अनेकांकडे ज्ञान खूप असेल तरी बुद्धाचे तत्वज्ञान असणं देखील आवश्यक आहे आणि म्हणून ये मत आणि हे मानणाऱ्यांपैकी मी आहे आमचं राज्य सरकार या दोन्ही तथागत भगवान गौतम बुद्ध आणि बाबासाहेबांची संविधान संघट आपलं घटना यावर आधारित आमचा राज्यकारभार सुरू आहे आणि म्हणून आपण बनतेजी जे सांगितलं ते आता मी लक्षात ठेवलेलं आहे की आपलं ह्याला दम्माचल अजिंठा लेणी येथे पाली भाषेच्या विद्यापीठास मान्यता देण्याबाबत सरकार आपलंच आहे त्यामुळे हे समाजासाठी जे करायचं ते आपण नक्की करू आणि अनेक आपल्या जे काही आपण निवेदन दिलंय त्याच्याबद्दल एक बैठक लावू आणि दुसरं यामध्ये आम्ही जिल्हा स्तरावर एक संविधान भवन या ठिकाणी बांधण्याचं प्रयत्न करतोय म्हणजे तसा निर्णय आम्ही घेतला आहे तालुका स्तरावर हे संविधान भवन झालं पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न आहे त्यामध्ये सुसज्ज ग्रंथालय असेल अभ्यासिका असेल आपल्या शिकणाऱ्या मुलांना त्याचा फायदा होईल आणि त्यामुळे नक्कीच याच्यामध्ये आपल्याला अपेक्षित असलेलं काम होईल छत्रपती संभाजीनगरच्या जगप्रसिद्ध अजिंठा वेळ येण्याचा विकास सुद्धा आपला सरकार आपलं करत आहे आणि म्हणून बौद्ध धर्मामध्ये वर्षावास या पवित्र महिन्याला फार महत्व आहे तरी या पावन महिन्यात आदरणीय गणाला घरी बोलावून अन्नदान व संगणाचं पवित्र कार्य माझ्या आणि माझ्या परिवाराच्या हातून घडावे एवढं माझी इच्छा होती आणि त्याप्रमाणे आयोजन झालं आणि आपण सगळेजण आले आलात या कार्यामध्ये आपले राहुल लोंडे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे अनिल गायकवाड आपले राजीव वाघमारे या सगळ्यांचंच योगदान आहे या कार्यामध्ये आपल्या सगळ्यांचं जे काही आम्ही समाजासाठी करतो आहे या राज्याला पुढे नेण्यासाठी करतो आहे आणि खरं म्हणजे आपलं देश पुढं गेला तर राज्य पुढं जातं देशाचा विकास झाला तर, तर राज्याचा विकास होतो आणि म्हणून देश आपला जगभरामध्ये दे, भारत देश हा नंबर एकचा देश झाला पाहिजे असा सगळ्यांचा प्रयत्न आहे आणि प्रधानमंत्री महोदय त्या दिशेने प्रयत्न करतायत आणि महाराष्ट्र देखील मोठं राज्य आहे आणि आपण पाहिलं की आज तुम्हाला गेल्या दोन सव्वा दोन वर्षामध्येच आम्ही केलेलं काम आपल्या समोर आहे आज मोठे मोठे रस्ते होत आहेत पूल होत आहेत मेट्रो होते आहे अनेक प्रकल्प होत आहेत आणि त्याचबरोबर दुसरीकडे कल्याणकारी योजनाही होता म्हणजे त्याच्यातलं एक उदाहरण फक्त सांगेन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अनेक योजना आहे सरकार कुणासाठी असतं सरकार सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणि सुखाचे समाधानाचे आनंदाचे दिवस आले पाहिजे सर्व घटकांसाठी मग शेतकरी कष्टकरी कामगार माता भगिनी आपण सगळेच सगळ्या लोकांच्या जीवनामध्ये आ... बाबासाहेब नेहमी म्हणायचे की आपण जे जन्माला आलो जन्माला आल्यानंतर आपण स्वतःसाठी तर जगतो पण दुसऱ्यासाठी जगण्यामध्ये जो आनंद आहे तो आनंद कुठे कधी म्हणजे एक कोणी हिरावून घेऊ शकत नाही आणि म्हणूनच रात्रंदिवस काम करण्याचा प्रयत्न आपलं सरकार करत आहे भंतेजी आपले आशीर्वाद असंच आपली सहकार्य योगदान आणि शुभाशीर्वाद असेच कायम असू द्या एवढीच आपल्याला विनंती करतो आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्याला धन्यवाद देतो धन्यवाद जय जय भीम जय बुद्ध पच्छिवर्धनाचा पहिला हा त्यानंतर मग पोषण वर येण्यासाठी धमण्यासाठी आपल्यामध्ये उपस्थित आहेत